Paris ऑलिम्पिकमधून आनंदाची बातमी, भारतीय संघ सेमीफायनलमध्ये दाखल. पेनल्टी शूटआउटमध्ये भारताची ग्रेट ब्रिटनवर 4-1 मात. काँग्रेस नेत्यांची मुंबईतील लीला हॉटेलमधील बैठक संपन्न. आगामी विधानसभेच्या जागांसंदर्भात चर्चा झाल्याची काँग्रेस नेते नसीम खान यांची माहिती. केंद्र सरकार वक्फ बोर्डाच्या अधिकारांवरती निर्बंध घालण्याच्या तयारीत. संसदेत पुढच्या आठवड्यात विधेयक मांडलं जाण्याची शक्यता. वक्फ बोर्डाच्या प्रॉपर्टी अधिकारावर येणार नियंत्रण. पुण्यामधून राज ठाकरेंच्या महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात. सोलापूर, धाराशिवसह मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात करणार मुक्काम. 13 ऑगस्टला छत्रपती संभाजीनगरमध्ये दौऱ्याची सांगता. वरुण सरदेसाईंनी काँग्रेस नेत्यांची घेतली भेट. झिशान सिद्दीकींच्या मतदारसंघातून वरुण सरदेसाई निवडणूक लढण्यास इच्छुक. आगामी निवडणुकीत कुणबी मराठा उमेदवाराला मतदान करू नका, प्रकाश आंबेडकरांचं खळबळजनक वक्तव्य. आरक्षण बचाव यात्रेनिमित्त पोहरादेवी इथे प्रकाश आंबेडकरांचं ओबीसी समाजाला आवाहन. पुण्यातल्या एकता नगरमध्ये पुन्हा पाणी साचायला सुरुवात. अग्निशमन दल, आर्मीचे जवान दाखल. नागरिकांना सुरक्षितपणे बाहेर काढण्याचं काम सुरू. खडकवासला धरणामधून पाण्याचा विसर्ग वाढवणार. धरणातून 45,000 क्युसेकनं होणार विसर्ग. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. मुसळधार पावसामुळे एकविरा देवी गडावर धबधब्याचं रौद्ररूप. गडावर अडकलेल्या नागरिकांची सुखरूप सुटका. भाविकांना गडावर जाण्यास बंदी. पुण्याच्या मावळ तालुक्यातील तिकोना किल्ल्यावर श्रीरामाची गादी इथे काही भागामध्ये भूस्खलन. किल्ल्यावर जाणाऱ्या मार्गात राडारोडा साचल्यामुळे गडावर जाण्यास बंदी. नाशिकच्या गंगापूर धरणामधून 4000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू. गोदावरी नदी परिसरात पूरस्थिती निर्माण. नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा.